शनिवारी बँक चालू राहील म्हणून सकाळी 7 वाजल्यापासून महिलांची बँकेसमोर गर्दी. लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले, परंतु अनेक महिलांचे बँकेत eKYC नसल्याने खात्यातील पैसे काढण्यासाठी महिलांना बँकेच्या रांगेत तासन तास उभे राहावे लागत आहे. शासनाने महिलांच्या खात्यात पैसे टाकले, परंतु बँकेच्या आडकाठी धोरणामुळे पैसे काढताना या महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात जमा झाले, मात्र KYCमुळे लाडक्या बहीण परेशानीत दिसत आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे बँक शनिवार रविवार चालू होती, आज चालू राहील या आशेने सकाळी 7 वाजल्यापासून आपल्या छोट्या लेकरांना घेऊन महिला रांगेत बसल्या, मात्र आज बँक बंद असल्याने महिलांनी संताप व्यक्त केला.
अर्धापूर शहरातून आले. हे रोज रोज बँकेचं असं काम आहे, काम काय, आमचे काम धंदे सोडून, रोजी रोटी सोडून त्या पैशाच्या मागे आम्ही यायलो, तरी पण आमचे काम काही होईना झाले. किती दिवस चक्रा मारायच्या या बँकेला? आम्हाला तर लाडक्या भावानं पैसे वाटला म्हणजे बँकेचे कर्मचारी काय आमच्या हाती लागू देईना झाले. आज या उद्या या, आज या उद्या या, कोणतं कागद बघायला यायला तर रिकाम पण नाही ना. हे या उद्या या, आज या, इथं जा तिथं जा, सारखे चक्रा मारा लागाले आम्हाला. आमचं काम 200 रुपये रोज सोडा, 300 रुपये रोज सोडा, इथं आमचे 8 दिवसापासून 200-400 रुपये इथं बुडून चालले आमचे. सारख्या चक्रात मारा त्या पैशाला. त्याने तर टाकले, मग इथं हे काय आमच्या हातात येऊ देणार आहे? केवायसी काय लवकर करून देईन झाले. आम्ही तर कदरून गेलो सारखं. लेकराची शाळा बुडाली. आज माझे दोन्ही लेकरं घरी आहेत, शाळेत गेले नाही, मालक पण घरी आहेत, कामाला गेले नाही आज. आणि माझं पण काम बुडून गेलं याच्यामध्ये. काल पण काम बुडलं, कालचा पण बाजार गेला. रोज चक्रा मारा, रोज हाती. मी तर हाती कदरून गेले या बँकला. मला तर वाटायला या बँकेचं पासबुक पण माझ्याकडे राहू नये, दुसऱ्या बँकेचं पासबुक काढा वाटायला. असं हाती कदरून गेले मी तर मना भावातून म्हणाले, मी हाती कदरले या बँकला चक्रा मारून. 8 दिवसापासून सारखे चक्रा माराले. हा, अजून पण काम झालं नाही.
काम चाललंय.
ते कर्मचारी आज या उद्या या, आज या उद्या सारखे चक्रा मारायले. एका कामाला 1 घंटा लावायला, ते सेतूमध्ये सारख्या घंटा चक्रा मारायले. हे कागद आणा, ते कागद आणा, तिथले सही करा, तिथले सही करा, हे टॅम्प मारा, ते टॅम्प मारा, तरी पण होईना झालं ते काम. कदरून गेले मी तर 8 दिवस झाले मी सर. आणि 50 हातातून टोकन खाली पडलं. मी म्हणले माझं टोकन हरवलं मॅडम, माझा नंबर आलता, मला नंबर द्या या मॅडम. इतकी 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 विनंती केली मॅडम, तर मॅडमनं मला होणार नाही म्हणले, जा म्हणले, टोकन असल्याशिवाय तुमचं कामच होणार नाही म्हणले. आज टोकनासाठी मी 6 वाजल्यापासून इथे येऊन बसले. माझे दोन्ही लेकरं शाळेला गेले नाहीत. माझ्या लेकराची शाळा बुडली, मालकाचं काम बुडलं, माझं पण काम बुडलं. इतकं कदरून गेले. याला पोट आहे, हातावर कमवायचं आणि दातावर मारायचं. मग द्यायली पैसा, मात्र हे कर्मचारी आमचे काही काम करण झाले, त्याच्यामुळे आमच्या काय हातात काही पैसे येईना झाले. केवायसी करा, कोणता फॉर्म आणा, कोणता शेतूतला आणा, तुमचं आधार लिंक करा, तुमचं पासबुक बंद झालं, तुमचं हे झालं. या आमच्या एकदा सांगायचं हे सगळं करून घ्या.
एकदा नंबर आल्यावर सगळं सांगायचं ना. ते एकदा सांगायचं.
केवायसी करून करून पण कोणाकोणाचं होईना झालं आमचं. माझ्या आईचं केवायसी करून पण झालं नाही. डबल नंतर करा म्हणले, तुमचं कॅन्सल झालं म्हणाले.
काही पैसे पडले की नाही काही पाहायला गावात?
काय नाही पडलं. काय येणार अगोदर त्याला आलेच नंतर त्याला.
काही बायाला पण खूप कदरून गेलो मी तर, लय कंटाळून गेलो. मना भावात मी तर लय कदरून गेलो या बँक.